हे बघा, ज्ञानेश्वरीवर हात आहे, भजनाचे पैसे मी सुद्धा संसाराला वापरत नाही. पाकिटं घ्यायची, पाकिटं का नाही घ्यायची, कारण लागतंच आहे सगळं आपल्याला, पण संसारात नाही वापरायचं. मग इथं पण जेव्हा मला कळलं की अमुक अमुक रुपयाची FD केली आहे, मला खूप बरं वाटलं. मग अशा पद्धतीनं आज जर तुम्ही 1 रुपयाची केली असेल FD, तर उद्या तुम्ही 10 लाखाची FD करून 15 लाखाची FD करून 7 दिवसाचा सप्ताह करू शकता इथं. हां, त्यावेळेला सप्ताह करत असेल किती आनंद होईल आपल्याला, आपण कसे कसे कष्ट घेतले. आणि आपण आता समजा आपण इथं सप्ताहच बसवला बा, आजपासून सप्ताह बसवला, चला मग पहिला काय रविवार, रविवारच्या दिवशी काय करा, पहिल्या दिवशी चला वीणापूजन, चला मग रूप पाहता लोचन हे सगळं म्हणून सगळं वीणापूजन करून दुपारी काय करायचं, कोणाचं भजन आहे आज, कोणाचं ठेवायचं भजन, चला आपण संगीताताईचं पहिलं भजन ठेवूया, काय बिघडलं आहे की नाही. हां, मग संगीताताईच्या भजनाला सगळे येणार आहे की नाही, सगळे येणार. मग भजन मस्त पेटी पखवाद हे सगळं भजन करत असताना चला मग पुन्हा टाईम कशाचा होतो, प्रवचनाचा. कोणाचं प्रवचन ठेवायचं, चला संगीताताईच्या ग्रुपची कोण असेल तिचं ठेवूया, हां सुरेखा गड्डेचं ठेवूया प्रवचन, काय हां चला मग तिचं प्रवचन झालं. मग संध्याकाळी आपला आवडीचा विषय म्हणजे काय, हरिपाठ. हां सप्ताह बसलाय बरं का इथे इच्छापूर्ती गणपती मंदिरामध्ये आजपासून सप्ताह बसलाय. तुम्ही 15 लाखाची 25 लाखाची FD केली असं समजायचं आपण. बरं चला मग आता संध्याकाळी हरिपाठाचा विषय म्हटल्यावर मग आपला किती आवडीचा विषय आहे. हां ताई आम्ही कसं काय उभं राहायचं, आम्हाला येत नाही, अशा सुद्धा अजून महिला म्हणणाऱ्या आहेत, मला हरिपाठ म्हणता येत नाही, हरिपाठ आमचा पाठ नाही, आम्हाला पावलं खेळता येत नाही. हे सगळं आपण सप्त्यांमध्ये शिकलो का, आपल्याला घरी कोणी शिकवलं का हो? कोणीच नाही शिकवलं. आपण आलं पाहिजे, केलं पाहिजे, तेव्हाच होणार ना. मग सगळ्यांनी कसं मन मोकळं करून आले, चला त्या पहिल्या दिवसाचा हरिपाठसुद्धा झाला छान. चला कोणाकडं माईक द्यायचा ह्या विचारात बरेच असतात, कोणीही घ्या म्हणा, आवडीनं करा, नाचा. हां चला मग हरिपाठ झाल्यानंतर मग राहिला हरिकीर्तन. चला पहिल्या दिवशी कोणाचं कीर्तन ठेवूया, सविताताईचं ठेवूया सप्त्यामध्ये. <laughs> मग नको का, मग मोठे बुवा आता. मग सविताताईच्या कीर्तनाला चला पंचपदी कोणी घ्यायची, हे सगळं आपल्यात म्हणजे काय आलं पाहिजे बारकाईनं इथपर्यंत यायला. हे जे आज व्यासपीठ जे मला मिळालं आहे हे सगळं मागचं सगळं आपल्याला आनंदाने सहन करून मग ह्याच्यापर्यंत आपल्याला यायला मिळतं. चला मग सविताताईचं कीर्तन म्हणल्यावर मग चला म्हणले कुरकुटेबाई चला पंचपदी करा, मग चालेल पंचपदी करा, पुन्हा कीर्तन साथ द्या. आपल्याला काही लई प्रमाण उचलता जरी नाही आली तर कमीत कमी जागेवर असं असं थोडं जरी केलं तरी आपल्याला समाधान मिळतं. चला झालं सविताताईचं कीर्तन, पाकिट द्यायचं बरं का कीर्तन करायला, प्रवचन करायला सप्त्यामध्ये कोणाला बिन पाकिटाचं पाठवायचं नाही. हां झालं. मग आता राहिलं काय हरिजागर. आता हरिजागर कोणाचा ठेवायचा, ठेवूया दैवताताईचा. हां काय झालं मग आता आपण आपल्या तुम्ही म्हणता ना आपल्यालाच आपण पुढं करायचं आहे का नाही. मग चला त्यांचा हरिजागर झाला. दुसऱ्या दिवशी काय येतो प्रोग्राम हो, मेन म्हणजे दुसऱ्या दिवशी, सप्तेच्या दुसऱ्या दिवशी काकड्याची काळजी असते का नाही? काकडा कोणी करायचा? आता आजकाल काय आळंदीकर असतात सगळीकडे म्हणल्यावर मग काकडा कोणी करायचा? चला काकड्याची सुरुवात केलं, मग रूप पाहता लोचनी सुख झाले गुरु साधनी, हे सगळं काकड्यामधून जे म्हणत अभंग, जे गोडीचे अभंग आहे ना, खूप आनंदाचे अभंग. आपल्याला वाटतं फार आपला टाईम नाही, काय करावं कसं करावं, खूप खूप म्हणजे आनंद आहे काकड्यामध्ये सुद्धा. मग काकडा करत असताना पुन्हा दुसऱ्या दिवशी तेच परत पारायण वगैरे हे सगळं. चला मग आता पुढे जात असताना काय करायचं वा, कसं करायचं वा, मग हे जे संतांना जो अधिकार मिळालेला आहे तो अधिकार आपल्याला तर मिळणार नाहीच आहे, पण त्यांना जो अधिकार मिळाला आहे त्यांच्या वाट्याला जे आलेलं आहे त्याच्यातलं समजा 1% जरी आपल्याला ज्ञान आलं किंवा आशीर्वाद मिळाला तर कसं वाटेल वा आपल्या जीवाला काय वाटेल, ह्या पद्धतीनं चालू असेल. मग आपल्या विठोबारायाचे जनाबाई हे फक्त आपण घेऊया समजा, जनाबाईचं काय वा, काय किती मोठा अधिकार वा जनाबाईचा. अहो दळू लागायचे माझे विठोबा जनाबाईला, म्हणजे विचार करा, जेव्हा दळत असताना गाणं म्हणायच्या जनाबाई किंवा अभंग म्हणायच्या, कशा म्हणायच्या बुवा, काय अधिकार त्यांचा एवढा. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे ग प्रपंचाचे नेटे ग, जीव शिव दोन्ही खुंटे ग प्रपंचाचे नेटे ग, लावणी पाची बोटे ग तू ये रे बा विठ्ठला, लावणी पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला. किती अधिकार बघा समजा दळत असताना काय.